भैरवाच्या नावानं चांगलं.
चांगलं. जय शिवराय मित्रांनो. तर स्वागत करतोय आपल्या लाडक्या आणि प्रेमळ अशा YouTube चॅनलवर, ज्याचं नाव आहे ghativlogs. तर ghativlogs आज पुन्हा एका ठिकाणी चाललं आहे सैर करायला, काही गोष्टी अनुभवायला. तर एक्सप्लोअर पण करतोय आपण काही गोष्टी आज नवीन. आणि आत्ता वाजलेत रात्रीचे, मध्यरात्रीचे 2:30. आणि आता इथं गाडीची वगैरे पूजा वगैरे केल्या.
आलो म्हणजे कुठं आलो?
आता सगळे तयार झालोय.
38 38 झालं.
एक जण लेट झालाय. आता नाश्त्याची गुच्ची लागली त्याला, कारण आमचं ठरलेलं 2:30 नंतर जो येईल तो नाश्ता देईल.
दारात आहे बरोबर सगळं.
आणि आता 2:30 वाजून 10 मिनटं झाली आणि नाश्त्याची <laughs> जोडणं झालेली आहे.
हा वर नाश्त्याला जोडणे नाही.
तर काय बोलू आता इथून पुढं. हा, ती कपडे मी घातले आज, विषय काय, जॅकेट घातले, हाफ जॅकेट, थंडी वाजते जरा जरा म्हणून घातले. इथं मामानं मस्तपैकी, मामा कुठे गेले? मामा मुर्शद, मुर्शद किती रे? हां हे मामानं मस्तपैकी किट घालून तयार आहे मामा. मुर्शद आला आता. लाईट येते, लाईट येते बघ. विषय काय. जय श्रीराम, जय श्रीराम. मामानं मस्तपैकी जॅकेट घातले रायडाचं. आणि आपला कॅमेरा बाहेर काढा. भाई व्हिडिओ करते व्हिडिओ.
त्यानं काय विषय?
हे बघ, ह्यात पण दिसतंय बघ. आता काय खरं नाही आमचं. इकडं व्हिडिओ तिकडं व्हिडिओ, गोलीगत व्हिडिओ.
चुडी चुडी चुजाता कहा है सही.
पैसा बे केला. ठीक आहे. एक जण आमच्यातलं एक जण बारकं पोरगं फुग्याने खेळले, थांबा दाखवतो.
झोपलेले 2 वाजता जायचं, 2:30 वाजता जायचं आणि अजून कोणी नाही, काय नाही. आमचं शिवाय उगाच दंगा करते, 2:30 जायचं, 2:30 जायचं, लवकर या. मग आता एकटंच निघाले बघ आता बोंबलून.
मस्ती भरी मन की बोली सी आशा, चांद तारों को छूने की आशा आशा आशा, चांद तारों
काय पण बडबड आली बाई. सरळ म्हण के.
के निशा महफिल महफिल होश में रहती है कहा, अनजाना ढूंढती हूँ, ओ दीवाना ढूंढती हूँ, क्या कर जो छुप गया है वो परवाना ढूंढती हूँ.
लय निशा. दुबुक दुबुक. ढूंढती हूँ दीवाना, ढूंढती हूँ डुबुक डुबुक. परवाना ढूंढती हूँ.
छैया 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 छैया, चल चल चौकी इश्क चल चौकी इश्क चले छैया छैया, फौजन से चले चल छैया, फौजन से चले चले छैया छैया, फौजन से चले चल चल.
चल जय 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 जय. अरे भाई रहने दो, रहने दो, हमारे कान सुन दोगे.
आता आता आम्ही आलोय, कुठं आलोय माहित नाही कुठं आलोय, पण रस्त्यावर थांबलोय आता. जरा फोटो सेशन वगैरे केलाय आणि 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 काय सांगायचं होतं आणि ठीक आहे, बाकीचं नंतर बघतो. आता नाश्त्याला एका ठिकाणी थांबल, नाश्ता करून मग बाकीचा Hampi ला पोहोचेल आम्ही. ठीक आहे. हा काय बोलायचं आहे? हा कुठे आलोय? Hampi जवळ आलोय. एक 10 किलोमीटर राहिला असेल. मग नाश्ता बिष्टा करायचा होता. मग हे काय आहे, शांतीसागर प्युअर व्हेज काहीतरी हॉटेल आहे, मग तिथं आलोय. मग जरा फ्रेश बिश होतो. हे आमचे मालक, स्पॉन्सर या ट्रिपचे. काय म्हणता? अ बोला. झोपत आहे जरा, झोपून उठले आत्ताच. जरासं हे करतो, तोंड धुतो जरा. नाश्ता घेतला इथं भावानं. काय घेतलंय? मसाला डोसा घेतलाय. कसा आहे भावा?
मसाला डोसा, मसाला डोसा. कोरड्या पण तिखट आहे.
कसा आहे? तिखट आहे? काय तिखट आहे?
चटणी.
चटणी तिखट आहे, नारळ चटणी तिखट आहे. इथं बब्याचं हे आहे.
मला काही तिखट लागलेलं नाही, मला नॉर्मल लागलं.
हिला तिखट लागलं. मामानं काय मागवलं? दणकापुरी मागवल्या. या पांड्या, टेस्ट काय? हा मामा गोर दिसायची तू. आईला 80,000 दिला तर काय फायदा आहे बाबा. तुझं काय मागवलेस? इला रवी लांबडवी.
हा बोला की.
ठीक आहे, खा. आता जस्ट Hampi त प्रवेश केलाय आणि प्रवेश केल्या केल्या Hampi ची जी खासियत आहे, जी ऐतिहासिक वास्तू आहेत त्या आपल्याला बघायला भेटतात. आता आमच्या इथे एक समोर एक मंदिर आहे, मुरुगन मंदिर म्हणून आहे. तर त्याची जी कला आहे ना, म्हणजे त्याच्यावरती जे नक्षीकाम केलेलं आहे किंवा देवदेवतांच्या मूर्त्या घडवल्या, त्या म्हणजे एकदम क्लास दिसतात. तर आता इथून आपण पुढे जाऊया आणि जे मेन Hampi आहे ते आपण बघूया आता. चला, आता जस्ट Hampi मध्ये आलोय. इकडे सगळ्या वास्तू ते आहेत आणि इथे जे आहे ते पार्किंग आहे. आता गाडी पार्क करायची आहे आणि गाडी पार्क करून बघेल, गाडी पार्क करून रूम वगैरे बघेल, साहित्य वगैरे ठेवेल आणि मग फिरायला चालू करेल. तर दाखवतो तुम्हाला लवकरच Hampi चं सौंदर्य असं वास्तुकला. रूम वगैरे बुक केली आहे. काय रूम आहे? AGM. आणि हा आमचा आपला जुना ब्लॉगर आपला,
हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं तुमच्या भावाच्या चॅनलमध्ये ghativlogs. आणि यानंतरचा व्लॉग विभू पाटील करेल.
याच्या आधीच आपण करत होतो.
याच्या आधीचा सगळा व्लॉग विभू पाटीलने केलाय. आता इथून पुढचा सगळा व्लॉग विभू पाटील करेल. त्यात मी मध्ये कुठे जर दिसलो तर
समजावून घ्या, सोसून घ्या, सोसून घ्या.
समजावून घ्या. मी बोलणार, मी 100% बोलणार, कारण माझ्यातला हे जागा होतो, ब्लॉगर जागा होतोय.
मी किती पांढरा खड दिसालो रे.
दाखवतो दाखवतो. उगाच पब्लिक आमचं म्हणायचं हे मामा काळा आला, मामा काळा दिसायला आले. थांब, तुझा इफेक्ट, व्हिडिओ इफेक्ट असा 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 बाहेर.
मग ह्या साईडला, मग ह्या साईडला.
हा तिकडे येतो. आलो रे आलो. मामाला बघा रे, मामा कसा आहे. आयुष्यपत मामानं दणका गॉगल घेतलाय.
दणका दणका विषय दिसाले दणका.
दन ए मामानं दणका रेबॅन घेतलाय नवीन, फक्त Hampi साठी.
ए दणका इकडे इकडे. वा वा, हा दणका कसा आहे?
हा वा वा वा.
वा वा, कसा आहे दणका? बस.
आणि हा बसायचं आहे, गाडी बसायचं आहे मला. तर रूम बुक केल्या. आता चालले Hampi चं बघायला. तिथल्या जुन्या वास्तू, ऐतिहासिक वास्तू ज्या काय असतील त्या सगळ्या बघायच्या आहेत आणि तुम्हाला पण दाखवणार.
ए त्याचा फोटो घेतलास?
Stay tune with us.
त्या मॅपचा फोटो घेतला?
चलो. काय रे तुझं काय?
हे आवरा की तिथनं पार्किंग बसून या की खेळायला.
नीट बस की, असं का बसवालायस?
Hampi मध्ये सगळ्यात पहिला बघायला चालू केलं. आता आलोय पुष्करणी बघायला.
दोन्ही काय असले त्याला पांडवांचं हे करून ठेवलं,
हे असे वास्तू आहेत.
हे काय होतं भाज्या म्हणजे तिथनं टॉयलेट पुष्करणी म्हणजे काय?
तिथे जे आपण जे तलाव बघितलं छोटं, त्याला पुष्करणी म्हणतात. आणि हा जो सगळा परिसर आहे हा कृष्ण बाजार, ज्या Vijaynagar ज्यावेळी साम्राज्य होतं कृष्णदेवराय राजाचं, त्यावेळी इथे बाजार भरला जायचा. आणि हा जवळपास Hampi चा परिसर जवळपास 4100 हेक्टरमध्ये पसरला आहे. कृष्ण बाजाराच्या समोरच कृष्ण मंदिर आहे. आता बघूया आपण कृष्ण मंदिर, जे त्यावेळीचं मंदिर. हा मुख्य प्रवेशद्वार आणि प्रवेशद्वारावर नक्षीकाम वगैरे आहे. आणि आतून प्रवेशद्वार काही अशा प्रकारचं दिसतंय. आणि हा सभोवतालचा परिसर, हे मुख्य मंदिर.
जे मेन कृष्ण मंदिर आहे त्या राईट साईडला आणखीन एक छोटंसं मंदिर आहे जिथे महादेवाची पिंड आहे. कृष्ण मंदिरपासून वरती आल्यानंतर डाव्या साईडलाच गणेश मंदिर बघायला भेटते आपल्याला. ही दगडामध्ये आकारलेली गणेश मूर्ती. गणेश मंदिराच्या डाव्या साईडला अजून एक वास्तू आहे, बघूया काय आहे ती. आतमध्ये अशी एक पडलेली वास्तू आहे ज्याचा रूफ पडलाय खाली, बट स्टील जे कॉलम्स आहेत दगडाने उभा केलेले ते अजूनही साबूत आहेत. पिंड टाईप काहीतरी आहे,
पाणी जायचं
पण तीन हे केलं
तीन आहेत होय.
आहेत की तीन तीन ह्याच्यात पण पिंडी आहेत की.
ब्रह्मा, विष्णू, महेश.
तिथे पण एक आहे,
तीन ह्याच्यात पण पिंडी आहेत. ह्याला बघितलं नाहीस आपल्या ह्याला रांगण्यावर बघितलं नाहीस तू?
तिथं पाच आहेत, तिथं पाच आहेत. कशा?
रांगणा देवीच्या मंदिरात, रांगणा त्या वाईट तीन तीन आहेत, तीन आहेत.
इथे पाच आहेत. इतिहास असा आहे की 14व्या शतकात Vijaynagar ची Hampi राजधानी होती आणि त्यावेळी Hampi एक जगातील दुसरे सगळ्यात मोठं शहर म्हणून ओळखलं जायचं आणि सगळ्यात श्रीमंत शहर म्हणून ओळखलं जायचं. इतकी म्हणजे त्यावेळी पोर्तुगीज वगैरे हे सगळे बाजारासाठी इथं असायचे, बाजार व्यवस्था वगैरे बाकीच्या सगळ्या गोष्टी. आणि जवळपास Hampi हे 4100 हेक्टरमध्ये पसरलेलं शहर होतं त्यावेळी.
आणि नंतर मुघलांच्या युतीनंतर Hampi वर आक्रमण झालं Vijaynagar वर आणि त्यावेळच्या राजाने मग त्यावेळी हे राज्य जिंकलं त्यांनी, मुघलांनी. आणि त्यानंतर Hampi हे सगळं लुटलं आणि त्यानंतर कित्येक महिने हे म्हणजे Hampi हे एक हिस्टॉरिकल प्लेस जे होतं ते विध्वंस करण्याचा प्रयत्न केला आणि त्यातून या बाकीच्या काही गोष्टी आता ज्या शिल्लक आहेत त्या आता बघायला आपल्याला भेटतात. याच्यावर आपण विचार करू शकतो की ज्यावेळी Hampi ज्यावेळी सुंदर असं शहर होतं त्यावेळी कितपत म्हणजे किती मोठ्या प्रमाणामध्ये सुंदरता आणि ते एक भव्य अशी वास्तू आपल्याला बघायला भेटल्या असत्या. गाभारा बंद असल्यामुळे टीव्हीवर फक्त दर्शन होतं. हा इकडे गाभारा आहे जो बंद आहे आता. आता मंदिराचं परिसरात आहे आणि मंदिर जर बघितलं तर एक भव्य विशाल असं मंदिर आहे. खूप साऱ्या म्हणजे खूप मोठ्या आवारामध्ये पसरलेलं मंदिर आहे आणि मंदिरामध्ये बऱ्याचशा वेगवेगळ्या शिल्पकलाकृती आहेत आणि काही स्टॅच्यूज आहेत जे जुन्या काळाला जुना काळ दर्शवतात. तर हे होतं मंदिर. तर बाकीच्या अजून गोष्टी आपल्याला बघायच्या आहेत तर ते आपण आता बघू. आता हा जो समोरचा गोपूर दिसतोय त्याचं एक रिफ्लेक्शन बॅक साईडला उलट्या प्रकारचं दिसतंय, ते गौप्यच आहे.
त्याच्यावर रिफ्लेक्शन
हे.
त्याच्यावर रिफ्लेक्शन दिलं.
हे पुढे करणार ना तुला.
हे जे गोपूर आहे हे इथं प्रतिकृती त्याची उलटी दिसते. आता जी आपण त्या होलामधून जी प्रतिकृती बघितली ती ॲक्च्युली तसं बघायला गेलं तर एक असे त्या होलातून सरळ दिसते, बट ज्या भिंतीवर रिफ्लेक्ट पडते ती उलटी दिसते. तर त्याला एक पिन होल असं टाईप फिजिक्सचं एक कॉन्सेप्ट आहे. घे की मग. आता मंदिरचं दर्शन वगैरे घेतलं आहे आणि मंदिरामध्ये काही गोष्टी अशा म्हणजे अशा एक अशा वेगळ्या अनुभवायला मिळाल्या, जसे की ती प्रतिकृती असेल किंवा काही कलाकृती असतील, काही शिलालेख असतील किंवा मंदिराचं जे स्ट्रक्चर आहे, त्या काही गोष्टी अविस्मरणीय आणि एक वेगळाच अनुभव देणाऱ्या गोष्टी आहेत त्या.
ए कॅश अँड कॅश आहे की माझ्याकडं.
तर त्या गोष्टींचा अनुभव घेतले, तुम्हाला पण आम्ही व्हिडिओमध्ये दाखवायचा प्रयत्न केला आहे. आता नेक्स्ट काय बघायचं आहे ते बघू, ठरवते आता आम्ही आता कुठं जायचं आहे आणि मग तुम्हाला सांगेल.
तुला काय ते सांगायला गेलं तर टांगला जातो.
ठीक आहे.
तुला काय ते सांगायला गेलं तर टांगला.
कारण आहे सांग म्हणा लागले तर टांगाय, जे मला टांगायचं असते ते मी टांगतोय डायरेक्ट.
तर हे आमचं गँग
तुला सांग म्हणा आयुष्य.
आता सनसेट पॉईंट बघायचं ठरवले आणि सनसेट बघायचं त्या डोंगरावर ना.
शिवबाई
तर वाजल्यात किती? आई ग, 4:15 वाजले. 4:15 म्हणजे अजून 1.5-2 तास सनसेटला. ठीक आहे, सही लेंगे थोडा.
ठीक आहे.
आणि आमचा गबाळी बघा ह्यो माग.
ए सिरी, बाहेर काढून टाक.
हां ठीक आहे. तर आता आलोय आम्ही रत्नकूट पर्वतावर. कशासाठी आलोय?
चहा प्यायला.
हां, चहा प्यायला नाही, मगाशी बोललो मी. सनसेट बघायला आलोय. दिवसाचे दुपारचे 4:15 वाजलेत आणि सनसेटला अजून टाईम आहे. आणि इथं ही असली मोठी मोठी दगडं चढून चढून पाय घायला आल्यात. इथं पांडेश उभारले आणि दोघांचं इथं वेगळं चाललंय आणि बाकीचं गँग इथं वरती गेलं.
काय व्हिडिओ उलटा व्हिडिओ
आणि थांबा, उलटा व्हिडिओ करायचा आहे.
गो.
हा पर्वतावरनं वरणाचा खालचा Hampi चा असा लुक दिसतोय. जवळपास सगळा प्रदेश ह्याच्यामध्ये कव्हर होतोय.
ते चबुतरा दिसतोय, हे काय मंदिर आहे त्याच्या मागे ते चबुतरा. ते त्यांचं जे रामदेव जे सण साजरे करायचे की नाही ते त्या चबुतरावर सगळं.
ते तिथं मंदिर आहे जे आता आपण दर्शन घेतलं आणि उद्या त्या ठिकाणी आपल्याला जायचं आहे जिथे
दसरा ते चबुतरा मागे दिसतोय, चौकोन दिसतोय माग.
50 रुपये नोटेवर जे हे आहे वास्तू आहे ती बघायची आपल्याला आणि ही पण वास्तू आपल्याला बघायची आहे उद्या.
पहाडी आहे बघ ती, त्या पहाडीच्या बरोबर समोर.
तर सध्या तरी आपल्याला इथं जायचं आहे. कशाला जायचं आहे? सनसेट बघायला. चल आता वरती पर्वतावर आलो आहे सनसेट बघायला. 4 वाजून 35 मिनटं झाली आणि सूर्य अजूनसुद्धा वरतीच आहे आणि जरासा आबूळ आहे आणि वरती येऊन थांबलो आहे. तुम्हाला इथनं खालचा एक व्ह्यू दाखवतो, खतरनाकवाला व्ह्यू.
पहिला एवढ्या वाईट.
तर विषय असा गंडला आहे, सनसेट बघायला आलतो, सनसेट झाला खरं ढग आल्यामुळे काय दिसला नाही सनसेट, पण सनच काय दिसला नाही आणि मी पण काय दिसेना झालो आता.
ये तो काला हो गया रे बाबा.
तर आजचा डे 1 आपण इथेच
जेवायचं आहे.
जेवण दाखवायचं नाही, आजचा डे 1 आपण इथेच संपू. तर आपण उद्या परत भेटू डे 2 ला. तर जय Shriram, be connected with us, bye, good night. तर आता वाजलेत 8 संध्याकाळचे आणि आजचा डे 1 इथे संपतोय. आता सध्या आम्ही जेवायला आलोय आणि जेवण करून हा दिवस आता संपवू आणि राहिलेला डे 2 आपण उद्या चालू करू पुन्हा नवीन जोशाने. आणि राहिलेल्या ज्या गोष्टी वास्तू आपल्याला बघायच्या आहेत त्या उद्या आपण बघणार आहे. तर हे आपलं गँग इथे जेवायला बसले. हे जेवण मागवले, काय मागवले, काजू पनीर आहे.
कढई.
अरे मामा निसता मिठे मिठे आहे ना, हान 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 गिन गिन. काजू कढाई मागवल्या, तिकडे चौघजण बसल्यात. इथं साक्षी आहे, इथं मामा आहे आणि हे मी आहे. तर चला, ब्लॉग आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि असंच आमच्याशी कनेक्ट होत राहा. भेटू पुन्हा आपण. धन्यवाद.